तर मंडळी, आज आपण करतोय मस्त असं सत्तूचं सरबत. हे सत्तूचं सरबत चवीला छान लागतं. विशेष म्हणजे हे प्रोटीन रिच आहे, मिनरल्स रिच आहे, करायला सोपं आहे. आपल्याकडे उत्तर भारत, बिहार इकडे जिकडे खूप गरमी असते ना तिकडे घरोघरी केलं जातं किंवा नाक्या नाक्यांवर सुद्धा सत्तूच्या सरबताच्या गाड्या असतात. असं हे गुणकारी अगदी पारंपरिक पद्धतीने आपण सत्तूचं सरबत करूया. त्यासाठी आपण एक कांदा घेतला आहे, तो बारीक चिरून घ्यायचा. त्याचबरोबर आपण कोथिंबीर बारीक चिरून घेतली, एखादी हिरवी मिरची बारीक चिरून घ्यायची आहे. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस लागणार आहे. इथे आपण दोन टेबलस्पून घेतले सत्तूचं पीठ. या सत्तूच्या पिठामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्स करायचं, म्हणजे यामध्ये गुठळ्या होणार नाही. यामध्ये घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची. त्यानंतर आपण यामध्ये घालून घ्यायचं चवीनुसार मीठ, थोडंसं काळं मीठ, चाट मसाला घातलेला आहे. आणि त्याचबरोबर आपलं जे सत्तू दळलं आहे ना त्यामध्ये जिरं आणि सुंठ दळली, त्यामुळे ते वेगळं घालायची गरज नाही. तुमच्या याच्यामध्ये जर जिरं घातलं नसेल भाजलेलं, थोडं भाजी भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची. थंड पाणी घालायचं आहे, मस्तपैकी घुसळून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे, ग्लासमध्ये घ्यायचं आहे. ग्लासमध्ये वरतून थोडासा कांदा आणि कोथिंबीर वरून अजून घालायची आणि एन्जॉय करायचं आहे मस्त असं सत्तूचं सरबत.